प्रिय मित्रांनो, आज मंगळवार 23 जुलै आणि आजच्या दिवशी मिखा संदेष्टा परमेश्वर हा कसा दयाळू आणि प्रेमाळू आहे, तो क्षमाशील आहे आणि सगळ्या लोकांनी त्या परमेश्वराकडे वळावे, पश्चातापाद्वारे त्यांनी देवाची क्षमा मागावी आणि त्याद्वारे त्याने आपलं तारण करून घ्यावे म्हणून मिखा प्रयत्न करीत आहे. आता ह्या वेळेला विशेषतः परमेश्वर मिखाला सांगतो आहे की तुझ्या हातामध्ये संदेष्टाची जी काठी आहे त्या संदेष्टाच्या काठीद्वारे जणू काही तू त्या सगळ्या लोकांचं पालन कर. म्हणजे जसा मेंढपाळ हा मेंढरांची काळजी घेतो तशी मेंढरांची काळजी घेण्यासाठी हा परमेश्वर मिखा संदेष्टाला सांगतो आहे. आता हे जे इस्रायली लोक हे त्या बाबिलोनमधून परत आलेले आहेत आणि ठिकठिकाणी ते वसलेले आहेत आणि तशा परिस्थितीमध्ये परमेश्वर मिखाला सांगतो आहे की तू त्या ठिकाणी जा आणि ते आपले जे सगळे मेंढरं आहेत त्या मेंढरांना आपल्या जवळ कर आणि विशेषतः त्यांची काळजी घे. अशा हेतूने की परमेश्वर हा खरोखर खरा मेंढपाळ आहे हे त्यांना कळेल. परमेश्वर त्यांची काळजी घेतो, त्यांची दुःख, वेदना, संकट आज त्यांना त्या परमेश्वराच्या सामर्थ्याने त्यांना स्वातंत्र्य मिळालेलं आहे. ते बाबिलोनमधून आज ते आपल्या ह्या इस्रायल देशामध्ये निरनिराळ्या ठिकाणी आलेले आहेत, म्हणून त्यांची काळजी वाहण्यासाठी विशेषतः ह्या मेंढपाळाला तो प्रेरणा देतो आणि मेंढपाळाने आपली जबाबदारी पार पडावी, विशेषतः त्यांच्या शारीरिक आणि आत्मिक जीवनाची काळजी व्हावी, त्यांना सत्य ते सांगावं, प्रेमळ किती देव किती प्रेमळ आहे, देवाच्या हातामध्ये जी मेंढपाळाची काठी आहे त्याद्वारे तो सगळ्या मेंढरांना कसं आपलं करून घेतो आणि ह्या मेंढपाळांना तो कधीही दुखावणार नाही, तो ह्यापुढे त्यांची अधिक काळजी घेऊन त्यांची वाढ करेल, अशा प्रकारे तो त्यांना संदेश देतो. प्रिय मित्रांनो, आजच्या ह्या शुभवर्तमानात देखील आपण पाहतो की येशूला आणि परमेश्वराला सुद्धा जे परमेश्वराचा शब्द स्वीकारतात त्याप्रमाणे वागतात आणि त्याप्रमाणे आपलं जीवन पवित्र ठेवतात ते त्याला अधिक मोलाचं आहे. म्हणून आजच्या शुभवर्तमानात देखील आपण पाहतो की येशू सांगतो, कोण माझी आई, कोण माझे भाऊ, कोण माझी बहीण? ह्याचा अर्थ असा की ते त्याची आई ही पवित्र नाही असं नाही, परंतु परमेश्वराचा शब्द ऐकून त्याप्रमाणे वागणारे हेच खरी त्याची आई आहे असं तो सांगतो आहे. आणि त्याप्रमाणे आपण परमेश्वराचा शब्द, आपण खऱ्या अर्थाने परमेश्वराची लेकरं आहोत, म्हणून परमेश्वराचा शब्द आपण पाळावा आणि त्याप्रमाणे जगावे. म्हणून आज तो आपल्याला प्रेमाने वागण्यासाठी आणि अध्यात्माने वागण्यासाठी, मोठं होण्यासाठी बोलावित आहे.